तर मित्रांनो, वाजलेले आहेत 8 आणि आपण करत आहोत पॅकअप. तर मित्रांनो, आपण सकाळी 7 वाजता लॉग इन केलं होतं आणि 7 वाजता लॉग इन केल्यावर आपण जवळजवळ 12 वाजेपर्यंत बिझनेस केला. तर किती होतात बघा, हे 5 तास होतात 12 वाजेपर्यंत. मग आपण गेलो घरी आणि 4 वाजता परत लॉग इन आल्यावर आता 8 वाजलेत, म्हणजे 4 तास आपण अर्निंग केलं. म्हणजे टोटल आज 9 तास आपण रिक्षा चालवलेली आहे. या तर 9 तासात आपण फक्त लोकलमध्ये रिक्षा चालवलेली आहे मित्रांनो. आपण असं आज लईतले मी 100 रुपयाची सगळ्यात मोठी ट्रिप मारलेली आहे. कारण सांगतो तुम्हाला, माझा म्हणजे आता 2 दिवस झालं माझे शॉकअप जर गेले होते, त्याच्यामुळं माझं पूर्ण बॉडी पेन होत होतं. त्याच्यामुळं आज मी शॉकअप जर पण टाकले आणि लोकलमध्येच अर्निंग केलं आहे. पूर्ण खांदे वगैरे दुखत होते त्याच्यामुळं. आणि जास्तीत जास्त 112 रुपयाचं आपण आज सगळ्यात मोठी ट्रिप्स मारलेली मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, आज या 9 तासात किती आपण अर्निंग केलं आहे मी तुम्हाला प्रूफसहित दाखवणार आहे. आणि असं नाही मित्रांनो की मोठेच भाडे मारले पाहिजे आणि बिझनेस मोठा मारलेनेच होतो. तर तुम्ही तुमचं डोकं लावून बिझनेस केला तर तुमचा बिझनेस कसाही होऊ शकतो. आता कसाही म्हणजे तुम्हाला सांगतो, आता मी आज जवळजवळ 6 वाजल्यापासून नुसते 1 किलोमीटर 2 किलोमीटरची भाडे मारतोय मी, असे 6-7 भाडे मारलेली आहे. तर जे 50-50 लईत लई 1.5 किलोमीटरची मोठी ट्रिप उचललेली आहे, म्हणजे संध्याकाळी सांगतोय तुम्हाला. तर 50-50च्या अशा म्हणजे 48-48च्या ट्रिप भरपूर मारलेल्या आहेत. तर आणि olaच्या आज आपण 2च ट्रिप मारलेत आणि दोन्ही ट्रिप्स मित्रांनो कोइन्सिडन्स आपण रिटर्न ट्रिप कन्वर्ट केलेले आहेत. आता एक ट्रिप आपण ताथवडेवरून म्हणजे उचलली होती, SK CNG pump आहे, त्याच्या मागे एक सोसायटी आहे साई पॅराडाईज, तिथून त्या मॅडमला त्यांच्या मुलाला घ्यायला जायचं होतं आणि रिटर्न पण घरी यायचं होतं. म्हणजे ते 70-70 140 आणि एक म्हणजे काय 50-50च्या, म्हणजे एक 50ची एक उचलली होती olaला आणि त्यांना पण रिटर्न घरी सोडलं होतं मी. तर अशा रीतीने आपण आज व्यवस्थित अर्निंग केलेलं आहे. प्रायव्हेट बुकिंग जवळजवळ 220 रुपयाच्या अशा आपण मारलेल्या आहेत, तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला मी दाखवतो की कसं कसं अर्निंग झालेलं आहे आपलं आजचं.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की आज आपण कसं अर्निंग केलेलं आहे आणि लोकलमध्ये गाडी चालवून तुम्ही किती कमवू शकता हे पण मी तुम्हाला आजचा पॉईंट क्लिअर केलेला आहे. आणि आज काय आपण जास्त गाडी चालवली नाही आहे, 105 किलोमीटर आहे फक्त आणि तो पण 9 तासात एकदम आरामात गाडी चालवलेली आहे. वेळ दिला आज आपण 9 तास दिलेले आहेत. तर तुम्ही पण जर तुम्हाला लांब जायचं नसेल तर लोकलमध्ये गाडी चालवून पण तुम्ही एवढं अर्निंग करू शकता. तर आता उद्या बघू, आपले उद्याची स्ट्रॅटर्जी सांगतो तुम्हाला. आता आपण सकाळी लॉग इन केलं तर 12-1 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत ॲटलिस्ट 7 वाजता लॉग इन करणार. 12 वाजेपर्यंत आपण मोठ्या मोठ्या ट्रिप्स उचलणार आहे आणि मग संध्याकाळी दुपारून जेव्हा 4 वाजता येणार त्यावेळेस आपण मीडियम साईजच्या आणि लहान ट्रिपा उचलून आपण पूर्ण अर्निंग करणार आहोत. तर आजचं आपण व्यवस्थित अर्निंग केलेलं आहे, 1100 रुपये काय प्रॉफिट म्हणजे आजचा CNG वगैरे सोडून तर काय वाईट नाही आहे, खूप चांगलं आहे. 1100 रुपये म्हणजे तुम्हाला 1100 रुपयात 12-12 तास काम करावं लागणार आहे मित्रांनो. त्याचं आपण फक्त 9 तास आणि ते पण आपल्या सोयीनुसार केलेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण उद्या उडत्याच्या ब्लॉगमध्ये. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.